नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
टाकवे ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी अविनाश मारुती अस्वले यांची तर उपसरपंचपदी प्रिया मालपोटे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सदर सरपंच उपसरपंच पदासाठी टाकवे ग्रामपंचायत सभागृहात निवडणूक प्रक्रिया पार या पदांसाठी प्रत्येकी एक एक अर्ज आल्याने सदर निवडणूक ही बिनविरोध झाल्याचे निवडणूक अधिकारी स्वाती शिंदे यांनी जाहीर केले. दरम्यान अविनाश अस्वले यांना टाकवे ग्रामपंचायतीच्या इतिहासात सर्वाधिक तरुण सरपंच होण्याचा मान मिळाला असून या अगोदर त्यांनी उपसरपंच पद देखील मागील पंचवार्षिकमध्ये भूषवले होते. निवडीनंतर बोलताना अविनाश अस्वले गावातील अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, जलजीवन मिशन, सार्वजनिक शौचालय या समस्या सोडवणार असून यासह नवीन उद्योग टाकवे औद्योगिक वसाहतीमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. नवनिर्वाचित उपसरपंच प्रिया मालपोटे यांनी देखील महिलांच्या सुरक्षेसाठी सर्वत्र सीसीटीव्ही बसवले, पाणी पुरवठा, कचरा हे प्रश्न यासाठी आगामी काळात सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी माजी सरपंच भूषण अस्वले, सुवर्णा अस्वले, परशुराम मालपोटे, प्रतीक्षा जाधव, आशा मदगे, सध्या अस्वले, ज्योती आंबेकर यांनी नवनिर्वाचित सरपंच उपसरपंच यांचा सत्कार केला. यावेळी माजी संत तुकाराम शिक्षण प्रसारक मंडळ संचालक दत्तात्रय अस्वले, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती शिवाजी अस्वले, राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष मारुती अस्वले, अनिल अस्वले, संदीप हांडे, अरुण वाडेकर, विजय सातकर, अभिजात सातकर, सचिन सातकर, माजी सरपंच सुनील दाभाडे, संतोष मुरे, सरपंच नामदेव शेलार, माजी उपसरपंच स्वामी जगताप, उल्हास अस्वले, बाळासाहेब कोकाटे, सुमित ननवरे, महेंद्र अस्वले, नवनाथ आंबेकर, सुभाष अस्वले, कैलास अस्वले, कैलास खांडबोर, साहेबराव टेमगिरे, दत्ता घोजगे, चंद्रकांत वाघमोरे, निलेश शिंदे, सुभाष अस्वले, सोमनाथ भोईर, प्रदीप कडू आदी जण शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. निवड होताच भंडाऱ्याचे उधळण करत ग्रामदैवताचे दर्शन घेऊन गावातून मिरवणूक काढून जल्लोष करण्यात आला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.